रोज एक नवीन विषयच्या माध्यमातून मी Sachinbhau Kadam वेलफेअर फाउंडेशनची स्थापना केलेली आहे आणि वेलफेअर फाउंडेशनच्या एका छोट्याशा मीटिंगमध्ये माझे सदस्य आलेले. माझ्या सदस्यांना मी जी आता एक शपथ घालणार आहे की जी कचऱ्याची समस्या सगळ्यांना भेडसावते, तर आपण सदस्य लोक या ठिकाणी आहेत, सगळ्यांनी आपण शपथीसाठी तयार राहायचं आहे. मी आज शपथ घेतो की माझ्या जवळचा अगर माझ्या घरातील कचरा हा मी सार्वजनिक जागा, सार्वजनिक रोड, अगर सार्वजनिक गटर
मी आज शपथ घेतो की माझ्या जवळचा अगर माझ्या घरातील कचरा हा मी सार्वजनिक जागा, सार्वजनिक रोड अगर सार्वजनिक गटर या ठिकाणी टाकणार नाही.
या ठिकाणी टाकणार नाही. जो कोण अशा ठिकाणी कचरा टाकेल त्याला कचरा टाकू नको
जो कोण अशा ठिकाणी कचरा टाकेल त्याला कचरा टाकू नको म्हणून विनंती करेल.
म्हणून विनंती करेल, अशी मी संकल्पना आणि शपथ घेत आहे.
अशी मी संकल्पना आणि शपथ घेत आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.